जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लेंगरे येथे मरीमाता यात्रेनिमित्त दुसरा एक बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या लेंगरे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, या लेंगरे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व दुसाकिंग देवाबाईची चिठ्ठी ही सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मधून निघाली. मित्रांनो, गाडी पब्लिकच्या कडेने लागल्यामुळे सर्जाला डावी खांदी झुपण्यात आला होता. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 7चा फेरा सुटला आणि या सेमी क्रमांक 7मध्ये सर्जाची व देवाबाईची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मात्र कालांतराने गाडी पब्लिकच्या कडेने असल्यामुळे सर्जाचा पायरा असलेला देवाभाई सर्जाला कुठेतरी दाबत होता आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 7मध्ये सर्जाची व देवाबाईच्या गाडीने तास पलटी केला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 7मध्ये सर्जाची व देवाबाईची गाडी फॉल झाली आणि या सेमी क्रमांक 7मध्ये सर्जाचा व देवाबाईचा पराभव झाला. तर मित्रांनो, गट क्रमांक 21मध्ये सुद्धा सर्जाची व देवाबाईची गाडी कुठेतरी दाबतच पळत होती. पण मित्रांनो, कसा तरी सर्जा व देवाबाईंनी गट पास केला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाला पुन्हा एकदा पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हारजीत चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.